लाखात एक तुम्ही माणूस भला, पण गद्दाराला तुमचा हिसका दाबला. सारी पब्लिक ही तुमच्यावर फिदा. ओ दादा, तुमचा कामच नाही हो साधा. ओ दादा, तुमचा कामच नाही हो साधा.
आता मस्तपैकी मंदिरात येऊन पोचलेलं आहे. बच्चू आहे सोबत, मी सुद्धा आहे. मंदिरात चाललेले आहे आता सगळे. बघू शकता, खूप छान मंदिर आहे, बघायला खूप आवडेल तुम्हाला. खूप छान पाऊस पण होते, सुंदर असं झाड दिसत होत्या, असं मस्त मस्त वाटत होत्या. आणि आम्ही चाललो मंदिरामध्ये. आपली आहे ना आपल्या वहिनी सगळ्या मंदिरामध्ये खूप गर्दी केल्या होत्या आणि बघून खूप आनंद वाटलं. आता मंदिरामध्ये चालले, मागं शिवानीसुद्धा आहे, ते हिडवे काढती. आता इथं कुठलं देव आहे माहिती आहे का? नंदी आहे, नंदी. आता नंदीला हळद कुंकू लावले मी आणि बच्चूला घेऊन चला म्हणलं आता मंदिरात दर्शन घेऊया, नागोबाला दूध ओतूया. आता असं अगरबत्ती लावलो आम्ही इथं. मग मंदिरात पोचलो आणि लाईनीला थांबलो होतो आम्ही दर्शनासाठी. खूपच गर्दी होत्या, पण आपण गेल्याच्या नंतर थोडंसं कमी गर्दी दिसलं.
शिव अमृत की पावन धारा तो देती हर कष्ट हमारा. शिव का काज सदा सुखदाई, शिव के बिना है कौन सहाय.
शिवानीची सुद्धा पाया पडून झालं, आनंदीचे पण झालं. आता चला इकडं चाललो गणपती बाप्पाला. गणपती बाप्पाचे दर्शन झालं खूप छान. आणि नुसतं मागं मागं बच्चू माझी. आणि वडाची फेऱ्याला वडा वडाच्या झाडाला फेऱ्या मारून झालं. मी अगरबत्ती लावते आणि नुसतं बच्चूची डोळे इकडून तिकडून टाकूमुकू टक्कूमुकू बघायचं सुरू आहे. तिला वाटायला लागले बच्चूला आज काय प्रकार आहे, काय करता ते सगळे बायांनाच बघती, मलाच बघती आणि ते देवाला बघती आणि स्वतः पण पाया पडते. आणि इकडं शिवानीचं एक वेगळंच आहे. शिवानी मम्मी मला पाया पडायचे आणि शिवानी पण फेऱ्या मारून झालं. आता बघा इथं येते आणि इकडून दर्शन घेणार आहे आता शिवानी. आणि शिवानीचे दर्शन घेऊन झालं आणि अजून बच्चू पण तिच्या शेजारी जाते. बच्चू तर बच्चूची तर लयच नाटकं असते. मग अजून आम्ही इकडं निघाले होते आणि बघा की आणि पाया पडलो कासवला आणि अजून इकडे एकदा फेऱ्या मारलो आणि वडाला अगरबत्ती लावलं आणि तवरच थोडंसं थांबलं आणि लवकर आपल्या वहिनी साहेबांनी दिसले आपल्याला. आणि वहिनीला बघितलं, आईकडे गेलो आणि आईचं दर्शन केलं.
आणि त्याच्यानंतर आपल्या शिवानीची पण अं, मम्मी पाया पडायचे माझ्या आजीचं, बया पड. मग मी व्हिडिओ काढायचं सुरुवात केलं आणि मग आनंद ही आईचं पण दर्शन घेतली आणि दोघांची पण दर्शन घेतलो आम्ही. आणि आता बच्चूची पण लयच मध्ये मध्ये असती बरं का बच्चूची पण. आणि निघालो आणि वहिनी साहेब थांबले होते की इथं. आणि वहिनी साहेब आम्हाला बोलल्या, या फुगडी खेळायला. मी म्हणलं नको. मग बच्चू बरोबर जर जरा मस्ती केलं. बच्चूला म्हणलं जरा ये ग बच्चू, आपण खेळ फुगडी खेळूया. मग बच्चूसोबत खेळू फुगडी खेळलं.
फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? समुद्राची वाळू चाळीन चाळू, समुद्राची वाळू चाळीन चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळ.
बच्चूसोबत फुगडी खेळून झालं. आता वहिनी साहेबाची एक शिल्पी काढलं मस्तपैकी आणि शिल्पी काढून झालं.
मग आपल्या वहिनी साहेब
आणि आता निघालं घरी. सुद्धा आल्या होत्या मंदिरामध्ये. मला म्हणल्या एक आमची फोटो काढा. मग सुंदर फोटो काढून दिलं.